Nagpur शहरातील बाजारगाव येथे गेल्या बुधवारच्या रात्री सोलर प्लांट येथे स्फोट होऊन एकाचा अंत तर सतरा जण गंभीर जखमी झाले होते. याच दुर्घटनास्थळी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी भेट देऊन येथील सोलर प्लांट अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. सोलर प्लांट येथे कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी व्हिजिट केल्या होत्या, सोलर प्लांट एमडीवर गुन्हे दाखल का केले नाही, उद्या धिंगाणा करतो, एमडीच्या घरावर दगडफेक करणार असा इशारा यावेळी बच्चू कडू यांनी दिला. या ठिकाणी दोन तीन वर्षात चार ते पाच घटना घडल्या, सहा महिन्यात कोणत्या अधिकाऱ्याने व्हिजिट दिल्या असा सुद्धा प्रश्न उपस्थित करून येथे मोहन भागवत येतात म्हणून सगळे लग्गे आहे, पण आम्ही सोडणार नाही असा थेट इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिला. बाजूने सीएम राहतो आणि अशा घटना घडतात. एका आमदाराचा मुलगा जर दुर्घटनेत गेला असता तर तेव्हा समजलं असतं, अशा शब्दात माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपला संताप व्यक्त केलाय.
लोकांना मारायला मारापर्यंत जात आहे. इथं भेट- भेटायला आलं तर मारता आणि त्याला वाचवता. चार चार जण नऊ नऊ मेले तेव्हा लाज नाही वाटत का? नऊ लोक मारले त्या फॅक्टरी, त्याला तुम्ही संरक्षण देता आणि लोकांना मारताय. हे सांगितलं का सीएम फडणवीस साहेबांनी तुम्हाला? हे अपेक्षा आहे? आम्हाला काय गुराडून पाहिजे तुम्ही? नाही, तुमचं आमच्यावरच चालणार हो. तो पैसेवाला आहे ना, त्याला घ्या ना दाबून व्यवस्थित, घे ना बंदूक मारूनच द्या ना सहाले.
कंपनीवाला.
बरोबर. आम्ही त्या अध्यक्ष तो एमडी आहे ना, त्याच्या घरावर काळं फासणार आहोत. धिंगाणा करून टाकतो. उद्या पहा तुम्ही, पुरा धिंगाणा करतो. एक तर त्याला मारू सहाले, घोटमार करू त्याच्या घरावर.
थोडासा वेळ द्या मला, मी बोलतो म्हणजे.
हो. आणि त्या सीएमच्या जिल्ह्यामध्ये ही जर अवस्था होत असेल तर राज्याची काय अवस्था आहे? कसं आहे, घ- आता आम्ही पाहतोय सीएमच्या घरातच पाणी घुसलंय आणि सामान्य माणूस मरतो त्याला काही लेनदेन नाही. इथं जर मोठ्या म- एखाद्या आमदार खासदाराचं पोरगं गेलं असतं ना, ते जाऊ नये पण गेलं असतं ना, मग सगळ्या अं, कारवाई झाल्या. आणि मालकावर जर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही पोलीस स्टेशनवर पूर्ण घेरावबंदी केल्याशिवाय राहणार नाही. आला टाइम तर सीएमच्या घरावर सुद्धा जाऊ आम्ही.